नमस्कार बालमित्रांनो, दररोजच्या दिनक्रमामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पाणी. पाणी आपल्याला पिण्यासाठी, आंघोळीसाठी, कपडे धुण्यासाठी हे महत्त्व बघा, एवढ्यासाठी पाणी लागतंच लागतंय. त्यानंतर मोठमोठ्या कंपन्यासाठी, तसेच आपल्याला होळीसाठी, रंगपंचमीसाठी, त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे बांधकामासाठी सुद्धा पाणी लागतं. जनावरांना प्यायला पाणी लागतं, स्वच्छता ठेवण्यासाठी पाणी लागतं. म्हणजे पाण्याचा एक असा घटक नाही आहे, म्हणजे पाण्याचे भरपूर सारे उपयोग आहेत बालमित्रांनो. वाहन गाड्या धुण्यासाठी आपल्याला पाणी लागतं. त्यासोबतच आपल्याला पाणी एकदाच मिळत नाही म्हणून आपल्याला साठवावं लागतं ते. मग आता ह्याच पाण्याची गोष्ट एका नाटिकेच्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायची आहे. उघडा पुस्तक आणि पहा ही छोटीशी वेगवेगळे पात्र असलेली नाटिका. प्रसंग पहिला, रत्नाच्या घरी. मुलं शाळेत जायला निघालीत. जाताना रत्नाला बोलवायला तिच्या घरी आलीत बरं का. मीना म्हणते, काय म्हणते दारात तिच्या उभी राहून, रत्ना, ए रत्ना, अगं चल की उशीर झालाय. आज परिपाठाच्या तासभर आधी बोलवलंय ना, पाहुणे यायचे शाळेत, चल पटकन. रत्ना धावतच येते आणि काय म्हणते, आले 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 आले. मीना म्हणते, लवकर निघ बाई, अजून जाताना सकीनाला बोलवायचंय. रत्ना म्हणते शेवटी, तुम्ही निघा ग, मला काय लवकर यायला होत नाही. आज मंगळवार आहे, आमच्याकडचा पाण्याचा दिवस आहे. सकीना पण पाणीच भरत असेल, तिच्याकडे पण जाऊन बघा ती येते का. म्हणजे बघा हे नुसतं एकमेकीला बोलायलेत, कारणं सांगायलेत. तेवढ्यात रवी म्हणतो, तुमच्याकडे पाणी मंगळवारी येतं, आमच्याकडे रविवारी येतं, म्हणून मी आणि कौशा रोज लवकर येऊ शकतो. कौशा म्हणते तक्रारीच्या स्वरात, गेल्याच्या गेल्या रविवारी शिवार फेरी बुडाली की आपली. तरी मी सरांना म्हणाले होते शिवार फेरी रविवारी ठेवू नका म्हणून, पण ते म्हणाले बाकी दिवशी शाळा सोडून कसं जाणार. मोहन म्हणतोय आयटीत, आमच्याकडे पाणी सोमवारी येतं, पण मला काहीच फरक पडत नाही. माझ्या बाबांनी नळाच्या पाईपला डायरेक्ट मोटर बसवली, पाणी आलं की नुसतं बटन चालू करायचं, लगेच पाणी घरात. ठण ठण.
कौशा वैतागून म्हणते, आम्हाला तर दर रविवारची तयारी शनिवारीच करावं लागते. सगळे हांडे कुठे गेलं? हां, सगळे हांडे, कळशा, तपेल्या, बादल्या, डबे नेऊन आम्ही रात्रीच रांगेत ठेवतो. सकाळपासून नळाजवळ थांबायचं, नळ फुसफुसायला लागला की सगळ्यांची धावपळ सुरू होते. आणि कधी कधी तर एखाद्या दम लागलेल्या म्हातारीसारखा अर्धा अर्धा तास नळ फुसफुसात राहतो. पाण्याऐवजी नुसती फुस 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 हवाच येत राहते. दीपक दादा म्हणतो, रत्ना कुठं गेली होतीस? मागे बादली भरून वाहिल्याचा आवाज येतो. रत्ना म्हणते, शी, ही पाण्याची कटकट कधी संपणार कुणास ठाऊक. मोहन म्हणतो, आम्ही पुढे जाऊ का मग? दीपक दादा, ए 5 मिनिटं थांबा, आता पाणी जाईलच, मग सगळे सोबत जा. तुम्हाला सगळ्यांना पाण्याची कटकट वाटतीये. माझं तर 10वीचं वर्ष आहे. दर मंगळवारची सकाळी पाण्याला, दर मंगळवारची सकाळ पाण्यातच जाते. आईची दिवसपाळी असली की आम्हाला दोघांनाच पाणी भरावं लागतं. म्हणजेच काय, दिवसा ड्युटी असली आईची. कौशा काय म्हणते? कौशा म्हणते, आणि शाळेत सर सांगतात पाण्याची बचत करा, पाणी अडवा पाणी जिरवा. पाण्याची बचत करायला पाणी आलं तर पाहिजे. पाणी अडवा म्हणजे या मोहनच्या घरच्यांसारखं अडवायचं का? दीपक दादा म्हणाला, तुम्हाला मी एक गंमत दाखवतो, थांबा जरा, घरात जाऊन काहीतरी आणतो. मी आमच्या पर्यावरण अभ्यासाच्या प्रकल्पासाठी एक चिकट वही बनवली आहे, ती वाचा, म्हणजे तुम्हाला पाण्याबद्दल बऱ्याच गोष्टी समजतील. दीपक दादा कौशाच्या हातात चिकट वही देऊन शाळेला जायला निघतो. बाकीचे सर्वजण सकीनाकडे जाऊन सोबत शाळेत निघतात. आता प्रसंग दुसरा, शाळेची मधली सुट्टी. सकीना म्हणते, ए सगळ्यांनी पटकन जेवण आटपा, दीपक दादाची वही वाचायची आहे. मोहन म्हणतो, हो ना, शाळेत आलो तेव्हा परिपाठ, मग पाहुण्यांचं भाषण, वेळच मिळाला नाही. सगळे जेवण आटपून हात तोंड पुसत येतात. सकीना चिकट वही वाचू लागते. एखाद्या वर्षी खूप पाऊस पडतो तर कधी अगदीच कमी. जेव्हा कमी पाऊस पडतो तेव्हा कोरडा दुष्काळ पडतो. पाण्यासाठी वणवण करावी लागते. शेतीसाठी तर राहूच द्या, पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळेनासे होते. अन्न धान्य, जनावराचा चारा, वीज अशा अनेक समस्या निर्माण होतात. गावोगावी टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागतो.
याउलट जास्त पाऊस पडला तर अनेक समस्या निर्माण होतात. नद्या, नाले, तलावात पूर येतो. शेते, घरे, शाळा, रस्ते पाण्याखाली जातात. पिके नष्ट होतात. रवी म्हणतो, आता मी वाचतो. मग रवी वाचायला लागतो. जमिनीतून पाण्याचा उपसा अफाट वाढलाय, त्यामुळे भूजल पातळी खालावत चालली आहे. भूजल म्हणजे जमिनीच्या खालची पातळी खालावत चालली आहे. वाढते शहरीकरण व औद्योगिकरण यामुळे पाण्याचा वापर असाच राहिला तर लवकरच पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होईल. पाण्याची बचत करून पाण्याचा अपव्यय टाळणे हे आपल्या सर्वांचे महत्त्वाचे कर्तव्य आहे बरं का. जमिनीतल्या पाण्याची खालावत चाललेली पातळी अशीच कमी होत राहिली तर पाणी संपून जाईल नाही का? पावसाळ्यात पडणारे पाणी असेच वाहून जाते आणि उन्हाळ्यात ना नद्या तलावात पाणी उरतं ना विहिरी कूप नलिकांमध्ये उरतं. म्हणूनच आपण सगळ्यांनी पावसाचे पाणी वाया न घालवता जमिनीत मुरवायला हवे. वाहते पाणी अडवून जमिनीखालच्या टाक्या, शेततळी या सर्वांमध्ये साठवायला हवं. जर आपण पाणी अडवून जमिनीत जिरवले नाही तर जमिनी आपल्याला पाणी कुठून देणार? एक प्रकारे जमीन ही पाण्याची बँक आहे. पाणी ही संपत्ती या बँकेत भरून बचत केली तरच भविष्यात पाण्याचा पुरेसा पुरवठा होईल. <laughs> म्हणूनच बालमित्रांनो, आम्ही ना आमच्या छोट्याशा घराचा सगळं सांडपाणी जमिनीमध्ये एक मोठा शोष खड्डा केला आहे, त्याच्यामध्येच सोडतो आणि सगळं सांडपाणी दररोजच्या दररोज जमिनीमध्येच मुरतं. कौशा काय म्हणते, आता माझा नंबर. स्वच्छ व निर्धोक पाणी हा आपल्या सगळ्यांचा अधिकार आहे. आजकाल बस स्टँड, रेल्वे स्टेशन अशा ठिकाणी एकतर पिण्याचे पाणी मिळत नाही किंवा अनेकदा ते पिण्यालायकच नसते. म्हणून प्रवासामध्ये पाणी विकत घेण्याची पद्धत गेल्या 12 ते 15 वर्षापासून रूढच झाली आहे. बरोबर आहे की रे? सगळे जण पाणी आपण विकतच घेतो, कुठंच पाहायला मिळत नाही. <laughs> 1 लिटर पाण्यासाठी 15 ते 20 रुपये मोजावे लागतात बाळांनो, बरोबर आहे. त्यामुळे पैसे नसणारे कोट्यावधी लोक स्वच्छ पाण्यास मुकतात. सार्वजनिक ठिकाणी पिण्याचे पाणी मोफत उपलब्ध व्हायला हवे. मग मीना म्हणते, आता मी वाचते बरं. पाण्यासाठी वणवण करावी लागते.
त्यामुळे अनेक मुलींच्या व स्त्रियांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहेत. देशभरातल्या लाखो मुलामुलींच्या शिक्षणावर परिणाम होत आहे. मोठ्या शहरांमध्ये पाण्याचा अखंड पुरवठा होत असताना काही छोट्या शहरांमध्ये आठवड्यातून किंवा 10 दिवसातून एकदाच पाणी मिळते. ग्रामीण भागात तर अनेक ठिकाणी पाण्याचा तुटवडा असल्याने स्वच्छतेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. रत्ना म्हणते, आता माझ्याकडे वही द्या, मी वाचते. आंघोळ करणे, भांडी घासणे, कपडे धुणे, सडा सारवण करणे या घरगुती कामात घरातल्या प्रत्येकाने दररोज एक तांब्या वाचवले पाणी तरी प्रत्येक कुटुंबात दररोज एक बादली म्हणजे जवळपास 15 ते 20 लिटर पाणी वाचेल. 1000 कुटुंबाच्या एका गावात किंवा वस्तीत दिवसाला 15 ते 20 हजार लिटर म्हणजेच महिन्यात 4 ते 6 लाख लिटर म्हणजे वर्षभरात 50 ते 70 लाख लिटर पाणी वाचू शकतो. बापरे, रत्नानं वाचलेलं तर फारच महत्त्वाचं निघालं की रे. म्हणजे थेंबे थेंबे तळे साचते म्हणतात ना तेच. प्रत्येकानं घरात एक एक तांब्या पाणी वाचवलं तर वर्षभरात 50 ते 70 लाख लिटर पाणी वाचतंय. सगळ्यांनी छान पद्धतीनं वाचलं बरं का. आता काय होते बघा, प्रसंग तिसरा. वर्गात काय होते वाचन झाल्यानंतर? सुट्टी संपली, घंटा होते, बाकीचे मुले वर्गात येतात, त्याच्या पाठोपाठ सरही वर्गात येतात व हातात पर्यावरण अभ्यासाचे पुस्तक घेतलेले असते. तेवढ्यात सकीना म्हणते सरांना वही देत, सर आम्ही पण पर्यावरण अभ्यासाचं काहीतरी आणलेलं आहे तुम्हाला दाखवायला. सर म्हणतात, वही उघडून पाहतात व खुश होतात. मुलांनो पहा, या रत्नाच्या दादानं पाण्याविषयी किती महत्त्वाची माहिती जमवलंय. तुम्ही सगळ्यांनीच ती महत्त्वाची माहिती वाचा गधड्यांनो, नॉनसेन्स मुलांनो. अरे बघा, शिका, तुमची काय अक्कल मातीत चालली का? बघा ते किती दादा त्याचा हुशार आहे आणि तुम्ही आयरे गैरे नत्तू खैरे दररोज ब्रश करतेत आणि तुट्टी चालूच ठेवतेत आणि पाणी वाया जाते. आंघोळ करताना शॉवरनं आंघोळ करतेत, बादल्या बादल्या पाणी वाया घालतेत. मूर्ख कोणीकडचे, जरा बचत करायला शिका. नाही तर आपण असं करूया, या सगळ्या माहितीचा एक तक्ता बनवून वर्गात लावूया आणि उद्या परिपाठाच्या वेळी शाळेत सगळ्यांना ही माहिती दाखवूया, वाचून दाखवूया. रत्ना म्हणते, हो, पाण्याची बचत कशी करू शकतो ते आम्ही लिहून आणतो. सगळी मुलं एका आवाजात एका सुरात म्हणतात, महत्त्वाचं म्हणजे त्याप्रमाणे आम्ही प्रत्यक्ष वागू. आणखीन एक महत्त्वाचं या पाठात सांगितलं नाही मुलांनो, आपल्याकडे फक्त आणि फक्त लोक घाबरतात पोलिसांना, कायद्याला, नियमाला. त्याच्यामुळं जे कुणी पाणी वाया घालल त्याच्यावर सक्त कारवाई जर झाली तर बघा ॲटोमॅटिक कुणीही पाणी वाया घालवणार नाही आणि सगळेजण काळजी करतील. चला आता आपण स्वाध्याय सोडूयात.
चला बरं बालमित्रांनो, आता फटाफट प्रश्नाचे उत्तर लिहा. काय आहे पहिला प्रश्नामधील अ? रत्नाला शाळेत यायला उशीर का होणार होता? तर त्याचं उत्तर आहे, रत्नाला शाळेत घेऊन जाण्यासाठी मुले तिच्या दारात आली. तो दिवस मंगळवार होता. मंगळवारी रत्नाच्या घरी पाणी येत असे. ते भरण्यासाठी तिला घरी थांबावे लागणार होते, म्हणून तिला शाळेत जायला उशीर होणार होता. समजलं? हे तर लईच प्रश्न सोपा होता. दुसरा आ क्रमांकाचा प्रश्न, या संवादातील मुलांकडे कोणकोणत्या दिवशी पाणी येतं? आता सांगा बरं, कोणकोणत्या दिवशी पाणी येतं? सगळ्यांनी संवादात सांगितलंय बरं का. रत्नाकडे व दीपक दादाकडे आणि सकीनाकडे मंगळवारी पाणी येतं. रवीकडे व कौशाकडे रविवारी, तर मोहनकडे सोमवारी पाणी येतं. ई क्रमांकाचा प्रश्न, कौशाच्या घरी पाणी भरण्यासाठी कोणती तयारी करतात? कौशाकडे शनिवारी रात्रीच हंडे, कळशा वगैरे पाणी साठवायची भांडी नळासमोर रांगेत ठेवावी लागतात. सकाळपासूनच नळाजवळ थांबावे लागते. नळ फुसफुसायला लागला की सगळ्यांची धावपळ सुरू होते. आता सांगा, पाऊस कमी पडल्यामुळे काय होतं? पाऊस कमी पडल्यामुळे कोरडा दुष्काळ पडतो. पाण्यासाठी वणवण करावी लागते. पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळणे कठीण होते. अन्नधान्य, गुरांचा चारा, वीज याबाबत अनेक अडचणी निर्माण होतात. गावोगावी टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो. उ क्रमांकाचा प्रश्न, जमिनीला पाण्याची बँक असे का म्हटले जाते? पावसाचे पाणी जमिनीत मुरते व साठून राहते. ते पाणी आपल्याला कोरड्या दुष्काळात उपसता येते. बँकेत जसे पैसे साठवून बचत केली जाते, त्याप्रमाणे जमिनीत मुरलेले पाणी ही एक प्रकारची बचतच आहे. म्हणून जमिनीला पाण्याची बँक असे म्हटले आहे. हा तर प्रश्न फार सोपा आहे. दुष्काळ या विषयावर 8 ते 10 ओळीचा निबंध लिहा. पण बाळांनो, फक्त निबंधच लिहायची वेळ येऊ बरं का. खरोखर दुष्काळ कधीच येऊ नये म्हणून झाडे लावा. दुष्काळ दोन प्रकारचा असतो, एक कोरडा दुष्काळ आणि दुसरा ओला दुष्काळ. पाऊस पडला नाही तर कोरडा दुष्काळ निर्माण होतो आणि अति पाऊस पडला तर ओला दुष्काळ येतो. कोरडा दुष्काळ पडतो तेव्हा नदी, नाले, विहिरी, तलाव यातील पाणी आटलेले असते. पाण्यासाठी वणवण करावी लागते. शेतीसाठी तर राहूच द्या, पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळेनासे होते. अन्नधान्य, जनावरांचा चारा, वीज अशा समस्या निर्माण होतात.
गावोगावी टँकरद्वारे पाणी पुरवठा करावा लागतो. पाखरे, जनावरे पाण्याविना तडफडून मरतात. या उलट ओला दुष्काळ आला तर नद्या नाल्यांना पूर येतो. शेते, घरे, शाळा, रस्ते पाण्याखाली जातात, पिके नष्ट होतात. पाण्याचा वापर जपून करणे, पाणी जमिनीत मुरवणे आणि नद्यांवर धरणे बांधणे, झाडे लावणे हे दुष्काळावरचे उपाय आहेत. आता सांगा बरं, अ क्रमांकाचा निरीक्षण करा आणि प्रश्नाची उत्तरं सांगा. तुमच्या घरी पाणी कसे येते? किती वेळा येते? पाणी भरण्याचे काम कोण करते? आता सांगा उत्तर जे ते सांगा बरं का, खोटं सांगू नका. हां, आमच्या घरी पाणी येतंय, सगळं पाणी मी एकटाच भरतो. <laughs> आमच्या घरी नगरपालिकेने सोडलेले पाणी नळाद्वारे येते. 4 दिवसातून एकाच वेळी येते. सकाळी 8 ते 10 पाणी पुरवठा केला जातो. आमच्या घरी पाणी भरण्याचे काम आई, बाबा, दिदी, भाऊ करतात. आ क्रमांकाचा प्रश्न, तुम्ही आंघोळीसाठी दररोज अंदाजे किती पाणी वापरता? त्यात कशी बचत करता येईल? आमच्या घरी 6 व्यक्ती आहेत. प्रत्येकजण आंघोळीसाठी प्रत्येकी एक बादली पाणी वापरतो. बादलीतून 2 मग पाणी काढून ठेवले तरी एका दिवशी 12 लोटे पाण्याची बचत करता येईल. किंवा पाण्याचे बकेट आमचे 10 लिटरचे आहे, ते लहान घेऊन आम्ही 8 लिटरचे जर पाण्याचे बकेट घेतले तर पाण्याची दररोज 2 लिटर बचत करता येईल. ई क्रमांकाचा प्रश्न, घराखेरीज खालील ठिकाणी पाणी वाया जाऊ नये म्हणून काय करता येईल ते चर्चा करून लिहा. शाळा, सार्वजनिक नळ, जलतरण तलाव, शेती, हॉटेल. शाळेमध्ये क्रीडांगणावर पाणी थोडं कमी टाकावं लागतं बरं का. जलतरण तलाव, तलाव पूर्ण न भरता थोडा कमी भरावा. शेतीमध्ये ठिबक सिंचन पद्धती उपयोगात आणावी. सार्वजनिक नळ, आपण पाणी भरताच नळाची तोटी बंद करावी. हॉटेल, ग्राहकाला पूर्ण ग्लासभर पाणी न देता अर्धा ग्लास पाणी द्यावे, त्याला अजून हवे असल्यास पुन्हा द्यावे. या पद्धतीनं पाणी बचत करता येते. आता ई क्रमांकाचा प्रश्न, पाण्यासंबंधीच्या खालील शब्दसमूहाचे अर्थ जाणून घ्या, ते वापरून वाक्य बनवा. नंबर 1, पाणी जोखणे. पाणी जोखणे म्हणजे काय? अंदाज घेणे. चोर किती खरं बोलतोय की खोटं बोलतोय याचे पोलिसांनी पाणी जोखले. नंबर 2, पाणी पाजणे. पाणी पाजणे म्हणजे काय? पराभव करणे. भारतीय सैन्याने कारगिलच्या युद्धात शत्रू पक्षाला पाणी पाजलं. नंबर 3, डोळ्यात पाणी आणणे, अर्थात काय? रडवेले होणे. रोहिणीने रजनीला रागवल्यामुळे रजनीच्या डोळ्यात पाणी आले. तोंडचे पाणी पळणे म्हणजेच काय? घाबरून जाणे. भूकंपामुळे गावकऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले. पाचवं, पाणी पडणे म्हणजे वाया जाणे. अवेळी पडलेल्या पावसामुळे आंब्याच्या मोहरावर पाणी पडलं. पालथ्या घड्यावर पाणी म्हणजेच काय? समजावूनही तीच चूक पुन्हा पुन्हा करणे. वडिलांनी विवेकला 2 वर्षाचा असल्यापासून ते 10 वर्षाचा, 11 वर्षाचा होईपर्यंत खूप खूप वेळा समजावून सांगितले, पण तो पुन्हा पुन्हा आईला आणि आजीला उलटं बोलत होता. त्यामुळे वडिलांनी कितीही समजावून सांगितलं ते विवेकच्या पालथ्या घड्यावर पाणी पडलं. हा प्रश्न लय भारी आहे बरं का. गटात न बसणारा शब्द ओळखा आणि तो शब्द गटात का बसत नाही त्याचं कारण सुद्धा सांगायचंय. <laughs> मग सांगा आता पहिलं, उठतो बसतो हसतो पळतो मुलगा, कोणता आहे गटात न बसणारा? एकदम बरोबर. आता नुसतं मुलगा म्हणला तर जमणार नाही. कारण काय? कारण इतर सगळे उरलेले सगळे शब्द हे क्रियापद आहेत आणि मुलगा हे क्रियापद नाही. आता दुसऱ्या प्रश्नाचं सांगा. तो, तुला, मुलीला, त्याने, आम्ही, ह्याच्यातलं
मुलीला.
बरोबर आहे की रे मुलीला, कारण इतर सर्व शब्द सर्वनामे आहेत, मुलीला हे सर्वनाम नाही. आता हे सांगा नंबर 3, सुंदर फूल टवटवीत कोमेजलेले हिरवेगार.
कोमेजलेले.
तुम्हाला पण तेच वाटलं की नाही, पण ते उत्तर चुकलंय. कोमेजलेले फूल हे उत्तर आहे, कारण इतर सर्व शब्द विशेषण आहेत, फूल हे नाम आहे, विशेषण नाही. <laughs> चला विचार करून सांगा. अरे जे चुकतंय तेच बरोबर सांगते पुढे चलून, टेन्शन घेऊ नका. आता सांगा, रत्नागिरी जिल्हा, पुणे, चंद्रपूर, बीड. सांगा सांगा पटकन. चुकलं. <laughs> अरे रत्नागिरी, पुणे, चंद्रपूर, बीड हे जिल्ह्याचे नाव आहेत आणि जिल्हा हा शब्द वेगळा आहे, जिल्ह्याचं नाव नाही. इतर सर्व शब्द विशेष नाम आहेत, जिल्हा विशेष नाम नाही, ते नाम आहे. आता पुढचं सांगा, पाला पाचोळा सगळे सोयरे दिवस रात्र दगड धोंडे. सांगा आता.
सगळे सोयरे.
अरे सगळे शब्द हे, कारण त्याचं उत्तर आहे सगळे सोयरे, कारण सर्व शब्दामध्ये निर्जीव आहेत, सगळे सोयरेमध्ये जीव नाही. हा सहावा सांगा, सौंदर्य, शांतता, शहाणपण, गोड, श्रीमंती.
श्रीमंत.
याचं उत्तर आहे गोड, कारण इतर सर्व शब्द भाववाचक नाम आहेत, गोड हे विशेषण आहे. आता पुढचं सांगा बरं, नद्या, झाड, फुले, पाने, फळे, काय येईल मग? बरोबर आहे नद्या, कारण इतर सर्व शब्द झाडांशी संबंधित आहे, नद्या झाडाशी संबंधित नाही. आता पुढचं सांगा बरं, इमारत, वाडा, खोली, खिडकी, बाग, कोणतं येईल? बरोबर आहे बाग, कारण इतर सर्व शब्द इमारतीचे भाग आहेत, बाग इमारतीच्या बाहेर असते. आता नववं सांगा, खाल्ला, खेळते, लिहले, वाचले, पाहिले, कोणतं येईल उत्तर?
बरोबर आहे. खेळते हे काय इतर सर्व क्रियापद भूतकाळी आहेत आणि खेळते वर्तमानकाळी आहे. शेवटचं सांगा, जाईल, येईल, बोलेल, आला, लिहीन, काय येईल मग? एकदम बरोबर आहे, आला. कारण इतर सर्व क्रियापदे भविष्यकाळी आहेत, आला हा भूतकाळी आहे. बालमित्रांनो, आपण हे पण समजून घेतलं पाहिजे बरं का. काळ. खालील वाक्य वाचा बरं. इरफान वेगाने धावतो, इरफान वेगाने धावला, इरफान वेगाने धावेल. पहिल्या वाक्यात इरफान धावतो म्हणजेच क्रिया आता घडत आहे, म्हणून हे वाक्य वर्तमान काळातलं आहे. दुसऱ्या वाक्यात इरफानची धावण्याची क्रिया होऊन गेली आहे, म्हणजेच काय, इरफान वेगाने धावला हे झालं आहे, म्हणजे क्रिया पूर्वी घडली आहे, म्हणून हे वाक्य भूतकाळातलं आहे. आणि तिसऱ्या वाक्यात इरफान धावणार आहे, इरफान वेगाने धावेल, पुढे जाऊन धावेल, म्हणजे अजून धावण्याची क्रिया झालेली नाही, क्रिया पुढे घडणार आहे, म्हणून हे वाक्य भविष्यकाळातील आहे. क्रियापदाच्या रूपांवरून वाक्यातील काळ ओळखता येते. वाक्यातील क्रियापद काळानुरूप वापरले असते. वर्तमानकाळ, भूतकाळ, भविष्यकाळ हे काळाचे मुख्य तीन प्रकार आहेत. कोणते कोणते सांगा?
भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ.
बरोबर आहे. आता वर्तमान काळाची माहिती ऐका बरं. वर्तमान काळ काय आहे तर तुम्ही खालील परिच्छेद वाचा सगळेजण. बघा, रोज सकाळी हत्तीचा कळप नदीवर येतो. काही हत्ती थोडा वेळ नदी किनाऱ्यावर फिरतात, किनाऱ्यावरच्या मातीत वाळूत खेळतात, तर काही हत्ती नदीच्या पाण्यात जातात, सोंडेत पाणी भरून एकमेकांच्या अंगावर उडवतात. माझ्यासमोर तर ते हत्ती दिसायचलेत बरं का. हत्ती बराचसा वेळ नदीवर घालवतात, नंतर जंगलाच्या दिशेने चालू लागतात. अरे, अधोरेखित केलेले शब्द वाक्यातील क्रियापदे आहेत, बरोबर आहे की रे? येतो, फिरतात, खेळतात, जातात, उडवतात, घालवतात, लागतात, हे क्रियापदे आहेत. या क्रियापदांनी हत्ती रोज सकाळी काय करतात, कोठे जातात, ते काय करतात ते आपल्याला समजते. क्रियापदावरून क्रिया नेहमी होते, आताही होते हे जाणवते. ज्या क्रिया सातत्याने केल्या जातात त्याची क्रियापदे वर्तमानकाळी असतात. तसेच जी सत्य परिस्थिती नाही ती दर्शवतानाही वर्तमान क्रियापद योजतात. उदाहरणार्थ, सूर्य पूर्वेला उगवतो, हे तर काळ्या दगडावरची रेषच आहे की रे, म्हणून हे वर्तमान काळ आहे. सूर्य पश्चिमेला मावळतो, हे पश्चिमेलाच मावतो, आज काही उत्तरेला मावळतो का कधी? नाही. समजलं मग हे काळ कोणता होता माहिती बघितलेला मग आपण?
वर्तमानकाळ.
वर्तमान काळ, करेक्ट. हां, आता बघा बरं, आपण समजून घेऊया भूतकाळ.
मग काय आहे? खालील वाक्य वाचा. अकबर नावाचा एक बादशहा होता. मी आनंदाने उड्या मारल्या. चंदाने लाडू खाऊन संपवला. काल मला जॉनचा ईमेल आला होता. आता मला सांगा तुम्हीच, वरील वाक्यातील अधोरेखित केलेली क्रियापदे भूतकाळी आहेत का नाही? भूतकाळी आहेत ही सगळी क्रियापदं. आला का लक्षात? ही वाक्यातली क्रियापदं सगळे कोणत्या काळातली आहेत? भूतकाळातली आहेत. कारण त्यातील क्रिया कशी झालेली रे? क्रिया त्याच्यातली होऊन गेलेली आहे, क्रिया पूर्ण झालेली आहे. चंदाने लाडू खाऊन संपवला, हे झालं ना, संपला ना लाडू, भूतकाळ झाला. क्रिया पूर्वीच्या काळातली आहे. पूर्वी घडलेली घटना, प्रसंग दर्शवताना आपण भूतकाळी क्रियापद योजतो. भविष्यकाळ. आता खालील परिच्छेद वाचा बरं. पुढच्या आठवड्यात परीक्षा संपेल. पुढच्या आठवड्यात संपेल म्हणजे पुन्हा घडणार आहे ते. मी आत्याकडे जाईन, आत्याकडे जाईन म्हणजे पुन्हा जाईल. तेथील माझ्या मित्रांना भेटेन म्हणजे भेटणार, भेट झाली नाही अजून, भेटेन म्हणाले पुन्हा जाऊन. आम्ही मनसोक्त आंबे खाऊ, म्हणजे अजून आंबे खाल्ले नाहीत, खाणार आहे म्हणाले पुढं. यावर्षी मामा मला पोहायला शिकवेल, शिकवेल म्हणायला. मला सूर पारंब्या खेळायला शिकायचे आहे, शिकायचं आहे म्हणायला. तुम्ही अभ्यास नाही केला तर मी फोनमधून बाहेर येऊन तुम्हाला बदडेन. <laughs> बदडलं नाही अजून, बदडेन. अधोरेखित केलेल्या क्रियापदावरून क्रिया अजून घडायच्या आहे ते लक्षात येते. ज्या घटना गोष्टी भविष्यात घडणार आहेत त्या दर्शवताना आपण भविष्यकाळी क्रियापद वापरतो. बाळमित्रांनो, फार महत्त्वाचं आहे बरं का रे, स्कॉलरशिपच्या मुलांसाठी तर फार महत्त्वाचं आहे. नाम, सर्वनाम, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. आता ममता, ममता खेळते, ममता खेळते म्हणजे वर्तमान काळ. ममता खेळली म्हणजे कोणता काळ? भूतकाळ. ममता खेळेन म्हणजे भविष्यकाळ. सुभाष खेळतो म्हणजे वर्तमान काळ. सुभाष खेळला म्हणजे कोणता काळ? सुभाष खेळला म्हणजे भूतकाळ. आणि सुभाष खेळेन म्हणजे भविष्यकाळ. पुढं मी खेळतो म्हणजे वर्तमान काळ. मी खेळलो म्हणजे भूतकाळ. मी खेळेन म्हणजे भविष्यकाळ. आम्ही खेळतो म्हणजे वर्तमान काळ. आम्ही खेळलो म्हणजे भूतकाळ. आम्ही खेळू म्हणजे भविष्यकाळ. तो खेळतो म्हणजे वर्तमान काळ. अरे तो हो ना, तो खेळतो वर्तमान काळ. तो खेळला, हो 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 मी बघितलं बरं का, तो खेळला होता म्हणजे तो खेळला म्हणजे भूतकाळ. तो खेळेन म्हणजे काय झालं? भविष्यकाळ. ती खेळते म्हणजे वर्तमान काळ. ती खेळली, अरे झालं ना, ती खेळली ना, झालं, खेळली म्हणजे झाली क्रिया म्हणजे भूतकाळ. ती खेळेन, अरे ती खेळणार आहे बरं का, खेळेन म्हणजे भविष्यकाळ. ते खेळतात वर्तमान काळ. ते खेळले भूतकाळ. ते खेळतील, अरे ते राहिले बाबा, ते खेळतील भविष्यकाळ.
तू खेळतोस म्हणजे काय? वर्तमानकाळ. तू खेळलास, तू खेळलास म्हणजेच काय? भूतकाळ. तू खेळशील, पुन्हा खेळणार आहेस म्हणजे भविष्यकाळ. तुम्ही खेळता वर्तमानकाळ. तुम्ही खेळलात, खेळलात ना तुम्ही, आता आम्ही खेळणार आहेत, खेळलात म्हणजे भूतकाळ. तुम्ही खेळाल म्हणजे भविष्यकाळ. त्या खेळतात वर्तमानकाळ. त्या खेळल्या भूतकाळ. त्या खेळतील भविष्यकाळ. अशा प्रकारे बालमित्रांनो वर्तमानकाळ, भूतकाळ, भविष्यकाळ हे तिन्ही समजले ना तुम्हाला?
हो.
बालमित्रांनो हे तर लय भारी आहे बरं का. आता तुम्हाला काय करायचे, खालील चित्रांचे निरीक्षण करायचं आहे. आता ह्या चित्राचं निरीक्षण करायचं आहे तुम्हाला आणि या चित्राचं निरीक्षण करून तुम्हाला सांगायचं आहे म्हणी ओळखायच्यात लिहा आणि त्याचा वाक्यात सुद्धा उपयोग करायचा आहे. मग ह्याचं काय झालं, अंथरूण पाहून पाय पसरावे म्हणजेच काय, जेवढा पगार मिळतो त्यातच घर खर्च चालवावा म्हटलंच आहे की अंथरूण पाहून पाय पसरावे. आता ह्या चित्रात बघून काय कळतंय, ठेच लागली, ह्याला ठेच लागली आणि हे मागं बघा ठेच लागली ते दिसायला आहे ना, रक्त निघालं. पुढच्यास ठेच मागचा शहाणा म्हणजे काय, बाहेरचे पदार्थ खाऊन वारंवार आजारी पडणाऱ्या सुरेशला पाहून रमेश म्हणाला बाहेरचे पदार्थ खाणे टाळलेले बरे. म्हणतात ना पुढच्याच ठेच मागचा शहाणा. आता चित्रात काय मुलगी बांगड्या बघायली म्हणजेच काय, हातच्या काकणांना आरसा कशाला, हाताचे काकण दिसायचलेत की त्याला आरशात बघायची गरज नाही. व स्वतःचे गुण स्वतः ओळखावेत म्हणतात ना, हातच्या काकणांना आरसा कशाला. ह्याच्यात काय दिसायले, पाणी थेंब थेंब पडायले, थेंबे थेंबे तळे साचे. नेहमीच बचत करावी म्हणजे भविष्य सुखात जाते, म्हटलेच आहे थेंबे थेंबे तळे साचे. समजला भाग मित्रांनो? Thank you.